गोंदिया शहराच्या रामनगर भागात असलेल्या शिवमंदिराजवळील शासकीय जागेवर किशोर कोंडे या व्यक्तीने अतिक्रमण करून त्या ठिकाणी पक्के बांधकाम केले असता परिसरातील लोकांनी या संदर्भात गोंदिया नगर परिषद तसेच महसूल विभागाकडे तक्रार केली होती. मात्र तरी देखील प्रशासन लक्ष देत नसल्यामुळे परिसरातील लोकांनी न्यायालयात धाव घेतली असता न्यायालयाने अतिक्रमण काढण्याचे आदेश दिले असल्याने महसूल विभागाने पोलिसांच्या बंदोबस्तात अतिक्रमण झालेल्या जागेवर बुलडोझर चालवत अतिक्रमण काढल्याने शासकीय जागेवर अतिक्रमण करणाऱ्या लोकांवर कारवाई केल्याने खळबळ उडाली आहे.
यांचं गोंदिया नजूल सीटवरील सदतीस डी प्लॉट नंबर अ, एक पाचशे चौदा पासष्ट क्षेत्र एकशे एकोणपन्नास पॉईंट शून्य त्यापैकी छत्तीस पॉईंट काहीवर अतिक्रमण आहे यांचा पूर्वीपासून. याबाबत अ, स्थानिक आणि लगतचे धारक यांनी तक्रार या- यांची केली होती कलेक्टर ऑफिस आणि दिव दिवाणी न्यायालय. त्या दिवाणी न्यायालयाच्या आदेशानुसार आज आम्ही अतिक्रमण निष्कासित केले.
हा अतिक्रमण अ, न्यायालयाच्या आदेशानं आज सव्वीस तारखेला तोडण्यात आलेला आहे. किशोर कुंडे यांचे अतिक्रमण.
किती वर्षापासून अतिक्रमण आणि अ, कोर्टाने कधी आदेश दिले होते?
आदेश चौदा.
सर, तुम्ही.